नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण खुश खबर, आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर 2024 चे नियमित वेतन देयक बाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर चे नियमित वेतन बिल देयक बाबत महत्त्वपूर्ण अपडेट, जाणून घ्या सविस्तर. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नोव्हेंबर 2024 चे वेतन अपडेट बाबत महत्त्वपूर्ण माहिती, पगार पत्रक सादर करण्याचे निश्चित केले वेळापत्रक. चला पाहूया पगार अपडेट संदर्भात सविस्तर माहिती. त्या संदर्भाने आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबरचे नियमित वेतन देयक बाबत मोठे महत्त्वपूर्ण अपडेट. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर 2024 चे वेतन देयक पारित करताना DDO 1 यांनी DDO 2 कडे देयक फॉरवर्ड करण्याकरता दिनांक 13/11/2024 पर्यंतचा कालावधी देण्यात आला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीस्तव पंचायत समिती लेखापाल अधीक्षक, लेखा अधीक्षक यांना दिनांक 15/11/2024 पर्यंत सादर करायचे निर्देश आहेत. तर DDO 2 ने शालार्थ प्रणालीतून देयक DDO 3 कडे 19 नोव्हेंबर पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहेत. तर हायस्कूल मुख्याध्यापक आणि गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक यांच्याकडे सादर करण्यासाठी 22/11/2024 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. आणि सदर देयक सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांचे प्राण क्रमांक प्राप्त झाले आहे अशांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन देयकातून NPC ची रक्कम कपात करण्याचे, तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणार असेल अशांची NPC वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असेही निर्देश देण्यात आले आहेत. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शालार्थ ID मिळाला असेल तर अशांना मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते व IFC code शालार्थ प्रणाली CMP bank डिटेलचा टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्यासंबंधी गट शिक्षणाधिकारी यांच्या परवानगीने काढण्यात यावे अशा प्रकारचं एक वेळापत्रक माहे नोव्हेंबर 2024 चे वेतन देयक अदा करण्याच्या संदर्भातून शासन स्तरावरून माहिती देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.